याचा आका एसीत बसतो, आकालाच धडा शिकवायला हवा. एकदा पोलीस बाजूला ठेवा, दम असेल तर एकदा रणांगणात या. हे वक्तव्य आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खासदार निलेश लंके यांचं. भाजप आमदार गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटलांवर शेलक्या भाषेत केलेल्या टीकेच्या निषेधार्थ सोमवारी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने सांगलीमध्ये संस्कृती बचाव मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. सोमवारी दुपारी सांगली शहरातून या मोर्चाला सुरुवात झाली. या मोर्चाच्या समारोपावेळी शरद पवार गटाच्या नेत्यांनी जोरदार भाषणं केली. निलेश लंके, जितेंद्र आव्हाड, रोहित पवार यांसारख्या नेत्यांनी पडळकरांच्या वक्तव्याचा निषेध करत त्यांच्यावर टीका केली. यावेळी या नेत्यांनी देवेंद्र फडणवीस यांना डायरेक्ट टार्गेट केलं. विशेष म्हणजे या मोर्चाला सांगलीचे खासदार विशाल पाटील, विश्वजित कदम, बापू बिरू वाटेगावकर यांचे पुत्र shivajirao wategaonkar यांसारखे अनेक जण उपस्थित होते. सांगलीतल्या संस्कृती बचाव मोर्चामध्ये नेमकं काय घडलं? राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या नेत्यांनी त्यांच्या भाषणातून कोणाकोणाला टार्गेट केलं? विरोधकांनी या मोर्चातून नेमकं काय साध्य केलं? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवातीला मोर्चामध्ये नेमकं काय काय झालं हे बघू. सांगलीच्या कर्मवीर चौकातून सोमवारी दुपारी साधारण 1 वाजण्याच्या सुमारास संस्कृती बचाव मोर्चाला सुरुवात झाली. पुष्पराज चौकातून राम मंदिर, पंचमुखी मारुती मंदिर, रिसाला रोड, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा आणि त्यानंतर कापड पेठ मार्गे स्टेशन चौक असा या मोर्चाचा मार्ग होता. स्टेशन चौकात राजाराम बापू यांच्या पुतळ्यापाशी या मोर्चाचा समारोप करण्यात आला. याच ठिकाणी एका सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार, प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, खासदार निलेश लंके, जितेंद्र आव्हाड, अमोल कोल्हे, उत्तम जानकर असे अनेक नेते यावेळी उपस्थित होते. विशेष म्हणजे सांगलीचे खासदार विशाल पाटील आणि काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांनीही या मोर्चाला हजेरी लावली. बापू बिरू वाटेगावकरांचे पुत्र शिवाजीराव वाटेगावकर हे सुद्धा या मोर्चात सहभागी झाले होते. स्टेशन चौकात मोर्चाचा समारोप झाला. तिथं नेत्यांची भाषणं झाली. खासदार निलेश लंके यांनी याचा आका एसीत बसतो, आकालाच धडा शिकवायला हवा, एकदा पोलीस बाजूला ठेवा, दम आहे तर एकदा रणांगणात या. सरकारमधल्या लोकांकडे विकासाचा अजेंडा नाही म्हणून असल्या गोष्टी पुढे केल्या जातात. वाचाळवीर आधी 2 पोलीस घेऊन फिरत होते, आता 4 पोलीस घेऊन फिरतायत. हे कुणाच्या ताकदीवर बोलतात हे शोधावं लागेल. सुसंस्कृतपणा राज्यात राहिलेलाच नाही असं म्हणत लंकेंनी अप्रत्यक्षपणे देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली. तर आमदार रोहित पवारांनी बोलताना गोपीचंद पडळकर म्हणजे बेंटेक्सचं सोनं आहे. हा विषय तालुका जिल्ह्याचा नाही तर महाराष्ट्राचा आहे. महाराष्ट्र धर्माचा आहे. आम्हीही खालच्या पातळीवर जाऊन बोलू शकतो, पण आम्ही शब्दांची पातळी जपतो. काही लोक स्वतःला चाणक्य समजतात. या नेत्यांनी काही दिवसांपूर्वी निनावी जाहिराती दिल्या. महाराष्ट्रात गलिच्छ राजकारण फडणवीस यांनी आणलंय. बहुजन समाजाच्या नेत्याचा वापर पवार कुटुंबावर, मोठ्या नेत्यावर बोलण्यासाठी केला जातोय. पवार कुटुंबाला बोलतात, पाटील कुटुंबाला बोलतात. बहुजन समाजाच्या नेत्यांना कळत नाही की यांचा उपयोग करून घेतला जातोय. या लोकांना बोलून उपयोग नाही, यांचा बोलवता धनी कोण त्यांना बोललं पाहिजे, अशा शब्दांमध्ये त्यांनी पडळकर आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली. संस्कृती बचाव मोर्चात बोलताना जितेंद्र आव्हाड म्हणाले की राजकारण चुलीत गेलं, माणुसकी उरली आहे की नाही? आईबद्दल बोलणं ही ठरलेली नीती आहे.
जेम्स लेन यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईबद्दल लिहिलं होतं, त्यावेळी महाराष्ट्र पेटला, तशीच वेळ मला आज वाटतेय, वाटोळ करून टाकले महाराष्ट्राचं, अशा शब्दात त्यांनी त्यांची भूमिका मांडली. या मोर्चामध्ये बापू बिरू वाटेगावकर यांचे पुत्र शिवाजीराव वाटेगावकरही सहभागी झाले होते. त्यांनी बोलताना म्हटलं की जयंत पाटील यांच्यावर जी टीका झाली तिच्या विरोधात सामान्य माणसांमध्ये एवढा रोष आहे, त्यातल्या त्यात आमच्या धनगर समाजामध्येही मोठ्या प्रमाणात या टीकेच्या विरोधात रोष आहे. तुम्हाला नको त्या ठिकाणी कशाला तोंड खुपसायची सवय लागली आहे. लोकनेते राजाराम बापू यांच्यावर बोलताना तुम्हाला लाज आणि शरम वाटायला हवी होती, असं म्हणत एक प्रकारे धनगर समाज जयंत पाटलांच्या पाठीमागे असल्याचा इशाराच पडळकरांना दिलाय. आता सांगलीतल्या मोर्चात आणखी एक विषय चर्चेचा ठरला, तो म्हणजे विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांची उपस्थिती. हे दोन्ही नेते या मोर्चाला उपस्थित होते. दोघांनीही भाषण करत पडळकरांवर टीका केली. सांगलीचे खासदार विशाल पाटील बोलताना म्हणाले की मी या ठिकाणी राजाराम बापूंकडे बघून आलो, मी कुसुमताईंकडे बघून आलो. आज राजाराम बापू जाऊन 40-50 वर्ष झाले, वसंतदादा जाऊन 40 वर्ष होत आहेत, अजूनही वैचारिक वाद आहे. तिसरी पिढी आली तरी आम्ही लढतोय, आमच्यात संघर्ष आहे, आम्ही नाकारणार नाही. पण मंचावर बसलेले बहुतेक लोक जयंत पाटील साहेबांच्या प्रेमासाठी आलेत. तुमच्या मनात साहेबांबद्दल जे प्रेम आहे कदाचित ते माझ्या मनात नसेल. बापू गेले, वाद संपला, वैचारिक वाद होता तो संपला. कदाचित राजकीय वैचारिक वाद आमचा चालू राहील. आमचा राजकीय शत्रू म्हणून आम्ही जयंत पाटलांकडे बघतो, पण आपल्या शत्रूबद्दल सुद्धा, आपल्या शत्रूच्या मातेबद्दल सुद्धा असं ऐकून घेण्याएवढे वाईट संस्कार आमच्यावर झाले नाही, म्हणून पहिला निषेध मी केला, असं म्हणत विशाल पाटलांनी जयंत पाटील यांच्यावरच्या टीकेचा निषेध केला. तर विश्वजित कदम यांनी बोलताना सांगली जिल्हा महाराष्ट्रात सुसंस्कृत राजकारणासाठी ओळखला जातो. राजकारण हे असं क्षेत्र आहे ज्यामध्ये वैचारिक मतभेद असणं स्वाभाविक आहे, पण या नेत्यांनी विरोधकांवर कधीही वैयक्तिक आणि कौटुंबिक टीका केली नाही. पण काही दिवसांपूर्वी भाजपच्या आमदारानं जयंत पाटील यांच्यावर खालच्या पातळीवर टीका केली. लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्या नावाचा एकेरी उल्लेख केला. सगळ्या दिग्गज मंडळींनी सांगली जिल्ह्याच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकमेकांचा आदर सन्मान राखला. अलीकडचा काळ दुर्दैवी आहे, अशा शब्दात त्यांनी त्यांचा निषेध व्यक्त केला. या सगळ्या राजकीय नेत्यांसोबतच राष्ट्रवादीच्या पदाधिकारी सक्षणा सलगर, मेहबूब शेख आणि इतर अनेक नेत्यांची भाषणंही यावेळी झाली. सगळ्यांच्या बोलण्याचा सूर हा पडळकरांचा करता धरता म्हणून फडणवीसाकडे असल्याचंच दिसून आलं. आता मुख्य मुद्दा म्हणजे संस्कृती बचाव मोर्चाने नेमकं काय साध्य केलं, तर या मोर्चातून साध्य झालेली पहिली गोष्ट म्हणजे जिल्ह्याचे गट तट एकत्र आले. गेल्या वर्षी झालेल्या लोकसभेत विशाल पाटलांना तिकीट देखील मिळालं नव्हतं. अंतर्गत राजकारणातून विशाल पाटील यांचं तिकीट कट करण्यात आलं आणि त्यामागे जयंत पाटील असल्याचं बोललं जात होतं. वास्तविक या राजकारणाला दादा बापू संघर्षाची किनार असल्याच्या देखील चर्चा होत्या.
जिल्ह्याच्या राजकारणात वसंतदादा पाटलांचा एक गट आणि राजाराम बापू पाटलांचा एक गट असं चित्र होतं. या राजकारणातूनच पुढचं राजकारण आकाराला येत गेलं. अर्थात निमित्त मात्र एकत्र येत असले तरी या दादा आणि बापूंची पुढची पिढी एकमेकांच्या विरोधातच राजकारण करताना दिसली. 2014 सालच्या प्रतीक पाटलांच्या पराभवानंतर तर दादा घराण्याचं राजकारण संपुष्टातच आलं होतं. एका बाजूला विशाल पाटील आणि विश्वजित कदम आणि दुसऱ्या बाजूला जयंत पाटील असं चित्र आजवर राहिलं. पण आजच्या या सभेतून विश्वजित आणि विशाल पाटलांनी जयंत पाटलांसाठी मैदान मारलं. अर्थात तीन मातब्बर घराणी पडळकरांच्या विरोधात एकत्र आली, पण पडळकरांच्या विरोधात एकत्र येण्यापेक्षा ही घराणी एकमेकांसाठी धावून आल्याची अधिक चर्चा होती. आता आगामी महापालिका व स्थानिक स्वराज्य संस्थेत हेच गणित जुळून आलं तर मात्र विशाल, विश्वजित व जयंत पाटलांचं मनापासून एक होणं महायुतीसाठी, विशेष करून भाजपसाठी डोकेदुखीचा विषय ठरू शकतो. संस्कृती बचाव मोर्चाने साध्य केलेली दुसरी गोष्ट म्हणजे मराठा विरुद्ध धनगर या पडळकरांच्या खेळीला टॅकल केलं. वास्तविक सांगली जिल्ह्याच्या राजकारणात मराठा घराणी प्रस्तावित घराणी म्हणून ओळखली जातात. पडळकरांनी या सर्वच घराण्यांना कधी ना कधी टार्गेट केलं, त्यामुळे मोठ्या प्रमाणात धनगर समाजाचे तरुण त्यांच्याकडे आकर्षित झाले. पतंगराव कदम, RR Patil, Jayant Patil अशा नेत्यांना पडळकरांनी आपल्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीत कधी ना कधी टार्गेट केलेलंच आहे. पर्यायाने प्रस्तावित मराठा घराणी विरुद्ध विस्थापित समाजाचा नेता असं स्वरूप पडळकरांच्या राजकारणाला मिळत गेलं, ज्याचा फायदा पडळकरांनी घेतला. आजच्या या सभेतून मात्र उत्तमराव जानकर, सक्षणा सलगर अशा धनगर नेत्यांनी पडळकरांविरोधात जातीय भूमिका घेण्यावरून मोर्चा चढवला. फडणवीसांनी धनगर आरक्षणाचा शब्द दिला होता, त्याचं काय झालं? धनगर समाजाचं नाव घेऊन राजकारण करता तर आपल्याच भावाला आपल्याच घरात सगळी पदं का देता, असे प्रश्न पडळकरांना विचारण्यात आले. अर्थात जो जातीय राजकारणाचा एक अँगल पडळकरांकडून या संघर्षाला देण्यात येतो तो डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न देखील या सभेतून करण्यात आले. संस्कृती बचाव मोर्चाने साध्य केलेली तिसरी गोष्ट म्हणजे फडणवीस टार्गेट. जरी पडळकरांनी शेलक्या शब्दात टीका केली असेल आणि जरीही फडणवीसांनी त्यांना माफी मागायला लावली असेल तरीही फडणवीसच या सर्वांच्या मागे आहेत हे नरेटिव्ह आजच्या या सभेतून पुढे आणण्यात आलं. शरद पवार गट म्हणून राष्ट्रवादीच्या प्रत्येक नेत्याने आपल्या भाषणात यामागे फडणवीसांचाच कसा हात आहे याची मांडणी केली. काहींनी फडणवीसांचा उल्लेख आका असाही केला. देवेंद्र फडणवीस स्वतःहून अडचणीत येत असले तरीही प्रसाद लाड, चित्रा वाघ, गोपीचंद पडळकर, नितेश राणे अशा नेत्यांच्या सातत्याने होणाऱ्या वादग्रस्त विधानांमागे फडणवीसांचाच हातभार असल्याची टीका या सभेतून झाली. अर्थात हा दाखला देताना महाराष्ट्राची राजकीय संस्कृती आणि भाजपच्याच नेत्यांची उदाहरणं देण्यात आली. भाजपमधून देखील पडळकरांच्या टीकेवरून मतमतांतरे असल्याचं सांगण्यात येत आहे. पण महत्त्वाचा मुद्दा, आपण ज्या नेत्यांची वादग्रस्त टीकेमुळे चर्चेत येतात म्हणून नावं घेतली ती सर्व टीम फडणवीस म्हणून ओळखली जातात. विशेष म्हणजे यातला एकही नेता मूळ भाजपची पार्श्वभूमी असणारा, संघाची पार्श्वभूमी असणारा नाहीये. इतर पक्षातून सत्तेतला लाभ घेण्यासाठी फडणवीसांच्या जवळ गेलेले नेते म्हणून विरोधक त्यांचा उल्लेख करत असतात.
पडळकरांनी टीका केली असली तरी ती फडणवीसांनीच करायला लावली असं सर्वच नेत्यांनी बोलून एक प्रकारे हा विषय राज्य पातळीवरचा कसा होईल हे देखील हेरलं. अर्थात शेलकी टीका करून पडळकर अडचणीत आल्याचं सध्या तरी बोललं जातंय. त्यांच्या विरोधात सर्वच विरोधक एकत्र आलेत. त्यामुळे आगामी काळात पडळकर शांत होतात की अजून त्वेषाने टीका करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं? पडळकर शांत राहतील की प्रत्युत्तर देतील? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.